निवडणूक आयोग हे एक वेगळी त्यांची अ, हे आहे, म्हणजे त्यांना वेगळा अधिकार आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने काय निर्णय द्यावा हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात आम्हाला बोलण्याचाही इंटरफेअर करण्याचा पण अधिकार नाहीये. पूर्णपणे त्यांना स्वायत्तता आहे, आहे की नाही? जशी न्याय व्यवस्थेला स्वायत्तता आहे तशी निवडणूक आयोगाला स्वायत्तता आहे. आणि आजची नाहीये, ती घटनेने दिलेली आहे. त्यांना जे आता अनेकांना आम्हाला मला मध्ये एक एक नोटीस आली, नोटीस येतात, त्याच्या संदर्भात नोटीसला आपण उत्तर द्यायचं असतं आणि मग नोटीसला उत्तर दिल्यानंतर काय तो निर्णय ते देत असतात.
ठाकरेंनी सुद्धा ते जय भवानी हा शब्द काढण्यामध्ये नकार दिलेला आहे. काय सांगा?
नाही, मी कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांनी का नकार दिला ते मला काय माहिती, मी काय त्याच्याबद्दल बोलणार आहे. आम- माझं म्हणणं आहे की आपण संविधानाचं पालन केलं पाहिजे, घटनेचं पालन केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे. आपण ज्यां ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे, ज्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्यांचं पार निवडणूक आचारसंहितेच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनीच, आम्ही पण केलं पाहिजे, समोरच्यांनी पण केलं पाहिजे, असं माझं मत आहे.